गेली लाईट. बरोबर लाईट टायमाला जाते. भरणं होऊ नाही तर नाही हो. तर ह्या ऊसा उद्या मोटर चालू करायला लागन. मी राहिले मका, ऊस राहिलाय अख्खाच. वाय व अहो लाईट गेली, लाईट गेली, चला. झाला का तिकडच्या साड्या? काल जायचं लाईटीचा जायचा टाईम झालाय तरी गेल्यात इतक्या लांब बघायला. हे ऊस इथं बॅरल औषध मारायचं असलं का ह्या बॅरलमध्ये टाकायचं पाणी, टाक्या घ्यायच्या पाठीव. तर चालला पंप आमच्या दोघांचा, दोघांच्या जवळ दोन पंप. हे तीन एकर ऊस, ही मका लावलेली एक एकर. घरापासल्या वावरात बी मकाची. ही कणसाची मका हिरवीगार दिसते एकदम. इकडच्या सऱ्या तर भरल्या बी नाही त्यांनी, तशाच ठेवल्यात. ह्या ऊसात तर शिरायचं लई बिया वाटत आहे या वाघामुळं, पण शिरायला लागत आहे तसंच. पाणी पवाचलंय का नाही पवाचलं बघायला. नळ्या ठेवल्यात इथं आणून मरणाच्या. एका बाईने दिलं होतं मला उलसं रोप उरलेलं, ते लावलं होतं कडकडनी कांद्याचं रोप. हे काय लावलंय तर कसं आलं आपलं रानात आलं का भाकरी खायला बसलं का एक कांदा उपटला बसलं भाकर खायला, बेळ बीळ आणली का कांदा चिरला का बसलं खात. अशी तरा आहे शेतकऱ्याची. हे काय इथून तिथून असं एक जोड लावून दिला होता मी, किती भारी आला. दिला असतं सगळं खाऊन, त्याला कटाळा. इकडच्या बाजूने ऊस, इकडच्या बाजूने झाली मका.
मोकार पाणी दिलंय त्या मकर ढवळ केलाय मी, नाही तर दिलं सोडून. सारं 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 पाणीच झाले आता मकत. उसाने नाही येत चालता. या टणटण्या झाल्या उसाच्या कडेने मोकार. एखाद्या वारला जेसीबी लावून टणटणी काढा उपसायला लागते. बघितलं का पाणी? शेतकऱ्यांनी कसं पाणी दिलंय, सारं सारं ढवूच केलाय त्या मकात. असं पाणी देत यात. आमचा मालकच लय हुशार आहे बाई. पाण्यावर लावलं का साऱ्या दुनियात पाणी, इतकं पाणी आव याच्यात अजून दोन तीन साऱ्या भरल्या असत्या. उगाच येरीला पाणी लय म्हणून जमतंय. सारा ढाऊ केलाय वावरात. ह्या झाडाला तर पाच कणस आहे. ह्या झाडाला लय आलेत कणस. एक दोन तीन चार पाच कणस आहे. काही बी काहीतरी इठोबा राखमायचं, काहीतरी राखान म्हणून अशी मका बसली, नाही तर काय मका बसते. किती कष्ट केलं तर काय होणार आहे का? आता या मकाला आलाय तुरा, नाही का? कसा तुरा आहे, कसा वाऱ्याने हालतोय. त्या मकाला बी आलाय तुरा. हिचा लईच भारी वाऱ्याने हालतोय, जशी काय फुलं आल्या त्या मकाला, इतका भारी आला. ह्या मकाला एक तुरा लई भारी आलाय, नाही का? किती पाणी ढोक केलाय नुसता. आता दोन संध्याकाळपर्यंत पाणी आटत नाही, इतकं पाणी मोकार दिलंय मकाला पण पाणी. इथं केलं कांदा त्या जगता गुरुजीने. खाली जाऊ कांदा लावल्या ते कांदा कसं काय बघू.